नवी मुंबईमध्ये भ्रष्टाचाराची सुनामी आलेली आहे आणि ती सुनामी सिडको, महानगरपालिका की रायगड भवनमध्ये याच्यामध्ये सोसला जातो, भोगला जातो तो सामान्य नागरिक. आज नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये दारावे ग्रामस्थांचा एक विषय होता, अठ्ठावन्न लाख रुपये घरपट्टी आलेली आहे. ग्रामस्थांचं म्हणणं असं आहे की सदर घरपट्टी ही तिकडची नाहीच आहे, हा झालेला भ्रष्टाचार आहे. आज वॉर्ड ऑफिसरांना भेटलो आणि सदर घरपट्टीबद्दल विचारणा केली की सदर घरपट्टीचा आपण पंचनामा केलेला आहे का? म्हणजे हे काय होतं माहिती आहे का, घर आहे गावामध्ये आणि त्याच्यात दुसरा युनिट बनला जातो, तिथं तो अतिक्रमण विभागामध्ये न्यायालयीन स्थगिती भेटण्यासाठी त्या घराला शय दिला जातोय का? हे भ्रष्टाचार कुठेतरी थांबला पाहिजे. जर नाही थांबला तर आज आहे ना नवी मुंबईचं अक्षरशः सुनामी जी येईल भ्रष्टाचार त्याच्यामध्ये गिलंकृत होईल सामान्य नागरिक. यासाठी आज ज्या घरपट्टीवर आवाज उचललेला आहे, सदर घर त्याचा असेसमेंट उतारा हा गावामध्ये आहे. ग्रामस्थांचं म्हणणं एवढंच आहे की सदर घर हा तिथं नसून गावामध्ये आहे आणि या घरपट्टीच्या जोरावर न्यायालयाची दिशाभूल केली जाते का? तर अशा अधिकाऱ्यांनी अशा बिल्डरांवर फौजदारी गुन्हा दाखल करावा. सदर घरपट्टीच्या आधार जरी आपण पोलीस स्टेशनला काही कारवाईसाठी जर दिली तर त्यांच्याकडून उत्तर येतोय की सदर चौकशी ही महानगरपालिका करेल. आज मला सांगा, जर खोटे पेपर सादर केले जात आहेत तर महानगरपालिकेचे अधिकारी का चौकशी करतील? पोलिसांनी याच्यामध्ये लक्ष घालावं.
भूखंड ग्रामस्थांचं देवस्थानाचा आहे, तिथं वारंवार अतिक्रमण होत आहे. सिडको पालिका का-, कारवाई करते, कारवाई करत असताना सिडको सामान घेऊन जाते, पालिका सामान घेऊन जाते. हे बघा, पालिकेची गाडी आहे, पालिकेचे कर्मचारी त्यांना से-, सेंटरिंगचं मटेरियल पुरवतात. हा भ्रष्टाचार कुठला आहे? पालिका कशासाठी भ्रष्टाचार करते? पालिका सामान पुरव-, पुरवते का त्यांना? यात काही कारवाई झाली पाहिजे. या अधिकाऱ्यांवर, या कर्मचाऱ्यांवर, वाहन चालक सर्वांवर कारवाई झाली पाहिजे. सामान का पुरवतात त्यांना सेंटरिंगचं?
ग्राउंड पाहिजे, मैदान नाही, एक नाही आणि नाही समाज मंदिर नाही, कुठलं काहीच नाही. देवस्थानच्या जागेला तुम्ही हे करायलाच पाहिजे. हाही आमच्याजवळ पुरावा, पुरावा असताना का नाही देत? हा, महानगरपालिकेला भेटलो, सिडको ऑफिसला भेटलो, इथं भेटले, सर्वजण जातात गावकरी. काय तर द्यायला पाहिजे ना मला. नाही मच्छी मार्केटचा पण चाललंय, देणार देणार पण देत नाही, अजून काहीच नाही भेटला मला.
या ठिकाणच्या स्थानिक.
ना आमदार नाही ना पमदार नाही, काही नाही.
काहीच नाही. आमचं स्मार्ट सिटी, आमचं स्मार्ट गावच नाहीये.
खरं बोललं तर गा- आमदारांचा आमदारांचा काहीच हे याच्यात येऊ नाही. कोण पुढाकारच घेतच नाही. मेन म्हणजे पुढाकार घ्यायला पाहिजे, सर्व गावकऱ्यांसाठी केला पाहिजे. गाववाले काय करायचं मग? आज मुलांना काहीच नसलं शिकायला तर काहीच सुविधा नाही आम्हाला. हा, मग द्यायला पाहिजे ना, पुढाकार आम्ही करायलाच पाहिजे. पुढाकार घेऊन निसा येऊन बोलला, दोन शब्द बोलले का झाले, काहीच नाही.
येतात, तोडतात, जातात, परत चार महिन्यांनी परत बांधकाम आहे.
न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.